संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कधी त्यांनी व्यासपीठावर ठेवला का?
त्यांनी कोणत्याच महापुरुषांचं
कोणत्या नाही. छत्रपती शिवराय एकटे असतात, बाकी परंतु संविधान तुम्ही आरक्षण
नाव ठेवलं नाही की कोणाचा कोणाच्याही कोणाचाही अपमान व्हायला नको, कोणाचाही अडचण म्हणजे त्रास व्हायला नको म्हणून आम्ही कोणाचाच ठेवलं नाही.
नाही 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 डॉक्टर तुम्हाला आरक्षण कुणाला लागत असेल?
मी काय म्हणतो, नाही नाही वाघमारे साहेब, तुम्ही एखाद्याशी वैयक्तिक तुम्ही मतभेद असू शकता, पण तुम्ही पूर्ण समाजाला टार्गेट करून समाजाला शिव्या देऊन काय भेटणार तुम्हाला?
जरांगे ज्यावेळेस
संविधानात असं लिहिलंय का? संविधानात असं लिहिलंय का मराठ्यांना तुम्ही शिव्या द्या, मराठ्यांना तुम्ही डिवचा, मराठ्यांना नावं ठेवा म्हणजे तुम्हाला आरक्षण भेटेल, असं कुठं लिहिलंय का?
मला एक एका प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून बी अपेक्षित आहे. ज्या जरांगे यांनी धनगर समाजाच्या कुठं लाकूड घालायचं ही भाषा वापरली, त्या जरांगेला तुम्ही प्रश्न विचारला का?
कोणत्या विषयी भाषा
तुम्ही झोपलेले का? तुम्ही काय ऐकलं? आज पूर्ण राज्यात धनगर समाजाने राज्यात आंदोलन केले, उपोषण.
साहेब? ती जर ती जर क्लिप तुम्ही पूर्ण ऐकली ना, तुम्ही एक शॉर्ट
हा काय म्हटले?
तरी घेताय ना, ती पूर्ण क्लिप
हा
तुम्ही मला तेवढं कळतं, तेवढं तुम्हाला खरं तुम्ही समजदार असाल तर तुम्ही ती क्लिप पूर्ण पाहिली असेल.
काय म्हटले?
एवढं तर तुम्ही शिकलेले आहे, त्या हाकेसारखं तुम्ही तर बिनडोक नाहीये.
नाही नाही, परंतु हाकेला बिनडोक मानण्याचा तुम्हाला अधिकार नाही.
नाही नाही, हाके हाके हाकेसारखं बिनडोक तर तुम्ही नाही, एवढं तर मी मानतो.
हाके हा नाही नाही हाके हाके सरांना बिनडोक मानण्याचा तुम्हाला अधिकार दिला नाही. हाके प्राध्यापक आहेत, हाके अभ्यासक आहेत.
अहो, हा प्राध्यापक प्राध्यापकाला बोलायची अक्कल राहते, यांना बोलायची पण अक्कल नाही सर.
जरांगे जरांगे किती जरांगे किती जरांगे जरांगे किती अभ्यासक आहेत ते आपण स्पष्ट करावं. जरांगेने धनगर समाजाबद्दल काय वक्तव्य केलं ते सुद्धा आपण स्पष्ट केलं.
कोणत्याही समाज, एक मिनिट एक मिनिट, त्यांनी आतापर्यंत कोणत्याही व्यक्तीचं नाव घेऊन, त्या कोणत्याही व्यक्तीचं कोणत्याही समाजाचं नाव घेऊन आतापर्यंत प्रचाराने कोणाला बोलले नाही, कोणाला शिव्या दिल्या नाही. फडणवीस फडणवीसांना ते बोलले असतील, कारण फडणवीस आज मुख्यमंत्री आहे, त्या पदावरती बसलेले आहे, त्या पदाला त्यांनी शिव्या दिल्या, माणसाला शिव्या दिलेल्या नाही त्यांनी.
फडणवीसांच्या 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 आईला बोलले, फडणवीसांच्या पत्नीविषयी बोलले, फडणवीसांच्या मुलीविषयी बोलले.
फडणवीसांच्या पत्नीविषयी एक शब्दही बोलले नाही, फडणवीस आई आईविषयी बोलले नाही.
आणखी म्हणजे तुम्ही
हे पूर्ण पूर्ण जगाने बघितलंय ते सगळं.
नाही नाही जगाने बघितलं, फक्त तुम्ही तुमचं झाकून ठेवू तुमचं झाकून ठेवू नका.
त्यांनी त्यांनी तुमच्या मला एक सांगा, म्हणजे मला तुम्हाला सांगा, जरांगे यांनी धनगर समाजाविषयी, वंजारी समाजाविषयी, माळी समाजाविषयी किंवा एखाद्या नेत्याविषयी काही शब्द बोलले?
काल दोन दिवसापूर्वी धनगर समाजाविषयी जो विषय बोललेला आहे, दोन चार दोन चार दिवसापूर्वी की धनगर समाजाच्या लाकूड घालू हा शब्द पूर्ण महाराष्ट्राने
भुजबळ साहेबांबद्दल बोलले तुम्ही.
नाही नाही, लाकूड तुम्ही तुम्ही ते सांगतोय, तुम्ही अभ्यासू आहे, तुम्ही मला समजदार वाटता.
ऐकलेला आहे. आणि त्या म्हणजे मी अभ्यासू आहे जरा असं म्हणायचं का तुम्हाला?
पूर्ण क्लिप बघितली का ती?
नाही नाही, मी अभ्यासू आहे जरांगे अभ्यासू नाहीत का?
पूर्ण क्लिप बघितली का तुम्ही? नाही, तुम्ही पूर्ण क्लिप बघितली का ती?
तुम्ही त्यांना अरे पूर्ण पूर्ण महाराष्ट्रात आहे ते, पूर्ण महाराष्ट्रात टीव्ही चॅनलला प्रसारित झालेले आहे.
मी तुम्हाला व्हॉट्सअपला टाकू पूर्ण क्लिप? मी व्हॉट्सअपला टाकू पूर्ण क्लिप?
तुम्ही झोपीत आहेत मला असं वाटायला लागलं.
मी टाकतो ना पूर्ण क्लिप तुम्हाला, पूर्ण क्लिप मी टाकतो तुम्हाला.
काही दाखवू नका मला, आम्ही सगळं बघितलं.
हा, फक्त तुम्हाला तेवढं भुकापुरतं ठरवलं नाही का मराठा समाज नावाने भुकत बसायचं भुकतात तेवढंच काम दिलंय तुम्हाला.
आम्ही काय विनाकारण आरोप करणारी माणसं आहेत का? धनगर आणि जरांगे ओबीसीच्या बाजूने भुकत राहतो, भुजबळ साहेबांच्या नावाने भुजबळ साहेबाचं चिवरत राहतो.
ओबीसी मध्ये नाही, ओबीसी मध्ये यायसाठी भूक नाही, नाही ते ओबीसी मध्ये यायसाठी चालू आहे. तुम्ही असं भुकायचं काम नाही करत ना ते.
पण जरांगेला बी आधी समजून सांगा की थोडे समाजाच्या भावना दुखावल्या नाही पाहिजे.
हा, तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला कोणी विचारत नाही, कोणी ओळखत नाही. मागच्या होते तुम्ही रिकामी भुकता समाजाच्या नावाने.
ओबीसीचे अनेक नेते आहेत, पंकजाताई आहेत, भुजबळ साहेब आहेत, धनंजय मुंडे आहेत, यांच्या बाबतीत तुम्ही बोलू नका म्हणा.
मग ते नाही नाही बोलले कधी त्यांना विरोध केला, कधी त्यांना काय बोलले ते शब्दाने?
अरे तुम्ही अभ्यास करा आधी, मग मला नंतर सांगा. अगोदर जरांगे काय बोलतो ते विचार करा, मग मला फोन करा.
काय तुमच्याकडे करायची का तरी
मी तुम्हाला कधी बोलायला तयार आहे.
आणि समाज नावाने बोंबला मारायची एवढं येतं का तुम्हाला?
अरे मला बोलता येतं, मी कधी तुमच्यासोबत बोलतो, परंतु अगोदर जरांगेला विचारा, बोला की पंकजाताईविषयी चुकीचं बोलू नको जरांगे.
काय करायचं नाही तुम्हाला अक्कल नाही आपण काय बोलतोय समाजाला? तुम्ही वैचारिक विरोध एकमेकाला किती करा, तुम्ही समाजाला गुंतवायचं काम का करता?
अरे बाबा ऐकू नका, ऐकून अगोदर ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या,
तुम्हाला जाता जाता तयार नाही ठेवलं हा, नाही नाही, तुम्हाला जाता जाता तयार नाही ठेवलं कामाला.
ऐकून घ्या.
कोणाचे पैसे घेऊन तुम्ही भुगता समाजावरती?
अरे शांत राह रे बाबा, ऐकून घे ना तू.
काय सांगताय?
जरांगे कुणाचे पैसे घेऊन भोगतो ते सांग ना.
तुम्ही बाहेर जाऊन कोणाकोणाची भाडं घेता तुम्ही समाजावर भुकून राहिले समाजाच्या नावाने.
अरे जरांगे आमच्या पंकजाताई असेल, भुजबळ साहेब असेल, यांच्या बाबतीत भुंकत असताना, आमच्या धनगर समाजाविषयी भुंकत असताना तू कुठं तू कुठं गेला होता रे?
जातीच्या नावाने भुकायची बाकी नाही. हा, आपण तुम्ही तुमच्या नाही नाही मला नेत्याच्या
अगोदर ऐक आणि नंतर फोनवर बोल.
का? हा
अगोदर ऐक जरांगे काय करतोय भो बघ अगोदर, आणि नंतर आम्हाला बोल.
हा, काय गाणे काय करतोय तुम्ही? तुम्हाला अक्कल नाही का?
आम्हाला शिकवण्याची
तो काय बोलतोय कोणत्या जातीविषयी तुला अक्कल नाही का तेवढी?
फोन ठेवा, चुकीचं बोलू नका.
तुम्हाला अक्कल नाही का काय बोलतो आपण?
सगळं कळतं आम्हाला, तुमचं तुम्ही बघा.
मग नाही नाही, तो आम्ही म्हणून आम्ही तुला डिवचतोय.
जरांगेला आधी सुधारायचं सांगा, नंतर आम्हाला बोला.
तुला अक्कल पाहिजे का? तू प्रत्येक वेळेस समाजाला एवढं डिवचत राहतो, प्रत्येक वेळेस मराठा समाज मराठा समाज करतो, तुला डोकं नाही का?
अरे कळतं आम्हाला, तुला तुला
तू धनगर समाजाचा एस सी एस टी आरक्षणासाठी तू मारला, तू रिकामी सोडून.
अरे शान्या शान्या तुला डोकं आहे ना, तू जरांगेला आधी शिकव ना शान्या. ठेव फोन.